मी दादासाहेब सोनवणे, दलित संघाचे गेली 45-50 वर्षापासून एक काम करत आहे. देहदान, सुटेगिराण, मांगलादान, वस्त्रदान पद्धत बंद पाडली. पोतराजकी जी होती ते अंधश्रद्धा बंद पाडली. आणि हे काम करत असताना ज्या ज्या मंडळींनी माझ्या कार्यामध्ये हातभार लावला अशा 12 लोकांचं आपण ह्या ठिकाणी स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. त्याचा उद्देश एकच आहे की इतक्या 73 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण काम करत असताना आपल्याबरोबर ही मंडळी थांबली, आपल्याबरोबर साथ केली. कॅप्टनचं जसं नाव असतं तसं आमचं नाव दलित दादासाहेब सोनवणेंनी केलं, पण प्रत्यक्ष जे केलेलं आहे ते तुम्हा लोकांनी केलेलं आहे, तुमच्या मंडळींनी केलेलं आहे. आणि त्याचा कृतज्ञ व्हावं म्हणून त्यांचं सेवा करावी किंवा त्यांना एक मानाचं पान द्यावं. या लोकांचा कधी सत्कार झालेला नाही आहे, हा प्रथमचा सत्कार व्हावा अशी प्रत्येकाची अपेक्षा असती आणि माझी ती अपेक्षा झाली. प्रत्येकाला सन्मानचित्र दिलेलं आहे, सन्मानपत्र दिलेलं आहे आणि त्याचा उद्देश एकच आहे की ह्या कार्यामध्ये, समाजकार्यामध्ये त्यांचासुद्धा वाटा सिंहाचा आहे आणि पुढेही त्यांचा वाटा असावं या उद्देशाने हा कार्यक्रम झाला होता. आणि मी शतशः तमाम महाराष्ट्रातल्या कष्टकरी जनतेचं या ठिकाणी मी आभार मानतो. दलित संघाचं जे उद्देश आहे तो एकच आहे की दलितांचा सर्वांगीण विकास करणं. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे जे काय अंधश्रद्धा, रूढी, परंपरा आहे ती किक मारणं आणि जे काही चांगलं आहे ते आत्मसात करणं. जे काय अंधश्रद्धा आहे, रूढी परंपरा आहेत, जी व्यसनं आहेत त्याला किक मारायची आणि आपली पोरं शिकली पाहिजेत. बाबासाहेबांचा जो संदेश आहे, शिका, संघटित वा संघर्ष करा, हे पाळलं पाहिजे. अण्णाभाऊंचा जो काही विचार आहे तो आपल्या आत्मसात करायला पाहिजे. आणि वीर लहुजी वस्तादांचा मरेल तर देशासाठी, जगेल तर देशासाठी हा जो विचार आहे तो आपल्या मंडळींनी दलित संघाच्या माध्यमातून आम्ही रुजवण्याचं काम केलं. आणि एकच उद्देश असा होता की घराघरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, शाहू फुले आंबेडकरांचे विचार पोचले पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही गेले अनेक वर्षे, 73 वर्ष का म्हणाना, आमच्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आणि अशीच साथ आपल्या समाजकार्यामध्ये आपल्याला असावं अशी मी नम्र प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय लहुजी.
मी अश्विनी वडके, स्वरगंधार म्युझिकल इव्हेंट ग्रुपची आयोजिका म्हणून आज इथं बोलते आहे. दादासाहेब सोनवणे यांच्या वाढदिवसाला आज आम्हाला इथे एक कार्यक्रम आयोजित करायला मिळाला आणि हा पहिला नसून याच्या आधीही त्यांनी आम्हाला बऱ्याच वेळा आमची कला दाखवण्यासाठी इथे आमची कला लोकांसमोर दिसावी, आम्हाला पुढे त्यात प्रगती मिळावी या उद्देशाने आम्हाला आज इथे बोलवलं. अमित सर दोडके ह्यांच्या थ्रू आम्ही नेहमीच दादासाहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहतो आहोत आणि कायम राहत राहू. Swargandhar musical event group, Ashwini Wadke, Amitraj Dodke प्रस्तुत यातर्फे पुन्हा एकदा दादासाहेबांना आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांनी आम्हाला इथे वाव दिला. असाच कायम साथ आम्हाला अशीच तुमची लागो आणि तुम्हाला कधीही आमची कधीही गरज वाटली तर आम्ही तुमच्यासाठी आहोत, त्यासाठी नक्की बोलवा, आम्ही आहोत.
मी प्रोफेसर बाबासाहेब जाधव, साहित्यिक कलावंत, आमचे मित्र मार्गदर्शक सन्माननीय दादासाहेब सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व चळवळीतील साहित्यिक कलावंत एकत्र जमलो आणि हा अण्णाभाऊ साठे स्मारक संस्था दलित स्वयंसेवक संघ या संस्थेच्या प्रांगणामध्ये सभागृहामध्ये आजचा हा त्यांचा वाढदिवस आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने इथं संपन्न केलेला आहे आणि इथून पुढे आम्हालाही त्यांचं सहकार्य मिळेल, आमचंही त्यांना सहकार्य मिळेल आणि समाजामध्ये प्रबोधनाचं कार्य असंच आम्ही इथून पुढे चालू ठेवू, हीच आजच्या यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही संकल्प करतो आणि त्यांना शुभेच्छा सर्वांच्या वतीने देतो. दादासाहेब सोनवणे हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ते अबोल आहे, पण कृती करण्यामध्ये ते पहिल्यापासून अग्रेसर आहेत. आपलं कुटुंब सांभाळून समाजाचीही बांधिलकीचं कुटुंब सांभाळत आजपर्यंत ते चालत आलेत आणि त्याचाच वसा आजच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही लोकांनी किंवा आपल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी घ्यावा की घरदार प्रपंच नोकरी धंदा सांभाळून समाजकार्य करता येतं का तर येतं. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे दादासाहेब सोनवणे आहेत असं मला वाटतं आणि या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. तेव्हा टाळ्याच्या गजरामध्ये त्यांना आपण शुभेच्छा देऊ आणि मी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
मी सुभा आत्माराम लोंढे. मी एक शिक्षिका आणि विस्ताराधिकारी म्हणून रिटायर झाले. पुण्यात आल्यानंतर मी पुस्तकं लिहायला लागले, परंतु माझ्या पुस्तकाचा कुठेही म्हणजे गाजावाजा नव्हता. पण दादासाहेबांना माहीत झालं आणि त्यांनी माझं नाव पूर्ण पुण्यामध्ये केलं. मला हे बंधुतुल्य दादासाहेब भेटले आणि त्यांच्यामुळं माझ्या पुस्तकांचा खपही झाला. मी दादासाहेबांसारखं जे निस्वार्थी व्यक्तिमत्व आहे ते मी आपल्या समाजात किंवा कुठल्याही समाजात पाहिलेलं नाही. त्यांना कुठल्याही पदाचा किंवा राजकीय स्वार्थ नाही. बऱ्याच लोकांना वाटत होतं की त्यांनी राजकारण करावं आणि आमदारकीला वगैरे उभं राहावं, पण त्यांनी ते कधीही केलं नाही. मला त्यांनी जे शपथ घेतली होती की फक्त आम्ही बदल समाज को बदल डालो, हे त्यांच्या ब्रीदवाक्य आहे आणि त्या ब्रीदवाक्याप्रमाणे त्यांनी समाजाचाच फक्त बदल करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपला स्वतःचा स्वार्थ कधीच साधला नाही. असंच चांगल्या प्रकारे त्यांनी जगावं, उत्तम आरोग्य त्यांना लाभावं, दीर्घायुष्य लाभावं ही मी त्यांना विनंती करते आणि सर्वांचं त्यांच्या वाढदिवसाला आल्याबद्दल आभार मानते.